सर्व अमरावतीकरांचं लक्ष ज्या निवडणुकीकडे लागलं आहे तीच अमरावती लोकसभा निवडणुकीची आता मतमोजणी चार जूनच्या सकाळी आठ वाजतापासून सुरुवात होणार आहे. अमरावतीचं संपूर्ण नागरिकांचं याच निवडणुकीच्या मतमोजणीकडे लक्ष लागलेलं आहे. आता दोन दिवस शिल्लक राहिले असताना प्रत्येक गल्ली बोळामध्ये अमरावती लोकसभा निवडणुकीच्या चर्चेला उधाण आलेलं आहे. कोणाच्या मनात नवनीत राणा तर कोणाच्या मनात बळवंत वानखडे, तर इतर काही मनात शिट्टीचे उमेदवार दिनेश बुबचं नाव चर्चेत येत आहे. आणि यासोबत आता प्रत्येक अमरावती जिल्ह्यातील गल्ली बोळीमध्ये सुद्धा अमरावती जिल्ह्यात चर्चेला उधाण आलेलं आहे की याच अमरावती जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार, कोण कलाटणी घेणार, की कोणत्या पक्षाचा उमेदवार हरणार, हे संपूर्ण चर्चेला आता प्रत्येक अमरावती जिल्ह्यातील गावखेड्यामध्ये, शहरामध्ये उधाण आले आहेत. दर्शकांनो, पाहूया या दोन दिवसाच्या अवधीमध्ये आता अमरावती शहरामध्ये नागरिकांचा कौल कोणत्या उमेदवाराकडे दिसून येत आहे.
क्या ये संविधान बचाने की अमरावती में लड़ाई हुई. मुझे ऐसा लगता है क्या बलवंत वानखड़े की विजय झाली.
सर्वसाधारणरित्या राज्यशास्त्र विषयाची विद्यार्थिनी म्हणून जे विकासाचा मार्ग आहे तो एक विकासाचा मार्ग सध्या सर्व तरुणांना मोठ्या प्रमाणात हवा आहे आणि त्या विकासाच्या मार्गाच्या अनुषंगाने जे उमेदवार चालत आहे त्यांना अर्थातच जनतेने सर्वांनी वोट दिलेला आहे. एक साधारण कलानुसार किंवा जनतेमध्ये राहून जेवढ्या गोष्टी कानावरती पडल्या किंवा जे विकास दिसून आलं त्या अनुषंगाने एवढं तर सांगता येईलच की अमरावतीमध्ये नवनीत राणा या विजयी होऊ शकतात. आणि अर्थातच मोदीजींनी जो विकास घडवून आणला, जो विकास सर्वांना दिसला, त्या अनुषंगाने कदाचित अमरावती मतदारसंघातून लोकसभेची सीट यावेळेला नवनीत राणा यांनाच मिळेल.
अमरावती लोकसभा में नवनीत राणा ही चुन के आएंगी आएंगी थोड़े मतों से, तीस चालीस हजार से, क्योंकि ये सब पूरा धारनी के ऊपर ही है. आखिरी में उसकी पेटियां खुलेंगी, उसमें वो विजय हो जाएंगी.
कोण निवडून येणार, तुमची प्रतिक्रिया काय?
एकतर संपूर्ण भारतभरातला लोकशाहीचा महोत्सव आता संपलेला आहे. या लोकशाहीच्या महोत्सवाचा निर्णय चार जूनला दुपारपर्यंत लागणार आहे. संपूर्ण भारतामध्ये एक हिंदुत्ववादी विचारांचं वारं वाहत आहे. ज जगातल्या तमाम राष्ट्रांना भारताकडून एक वेगळी अपेक्षा आहे. तशात नरेंद्र मोदी यांचा जो विचार आहे, यांचा विचार जनसामान्यांना पटलेला आहे आणि म्हणून अमरावती मतदारसंघामधून चार तारखेला नवनीत राणा निवडून येऊ शकतात असा जनसामान्यांचा कल आहे.
लोकसभा चुनाव से आपका क्या मत?
वो बताती नहीं आता, दोनों की कांटे की टक्कर है, कौन निकलता है इसका तो वही है ना, चार तारीख को पता चल जाएगा.
वैसे आपको कौन लगता है कि कौन आएगा?
नहीं, वो तो बता नहीं सकते क्योंकि दोनों की भी कांटे की टक्कर है.
हर तरफ हर क्षेत्र में वोटिंग हुई है, कहीं फिफ्टी परसेंट, कहीं सिक्सटी परसेंट, कहीं सेवेंटी परसेंट. बाकी अब ये तो समझो टाइम पर काउंटिंग के टाइम पर ही मालूम पड़ेगा कि कौन आ सकता. अब चांसेस तो सबके लग रहे हैं. अब कैसा है अपन अमरावती के हिसाब से बता सकते हैं, बाकी बाहर की कहीं कौन सी कितनी वोटिंग हुई, कितनी हुई, अपन ने सबने इलेक्शन में वोट डाल के आ चुके हैं. अब तो ये फिलहाल चार तारीख को नतीजा मालूम पड़ेगा, उसके तो अलावा कुछ बता नहीं सकते.
मेरे ख्याल से बीजेपी आएगी यहाँ पे अमरावती में नवनीत राणा का सबके जुबान पे भी उसका ही नाम है और हम भी वोटिंग भी उनको ही करके आए हुए हैं.
यहाँ पर.
हमारे ख्याल से बीजेपी आएगी.
लगता है अभी अब की बार कमल ही खुलेगा फिर से. मैडम ने अच्छी मेहनत की है, सेवा की है सबकी और मैडम बहुत होशियार है. एक मिनट में एक आवाज़ उठा लेती है अमरावती के बारे में. हमारी इच्छा है अब की बार फिर से कमल जी आना चाहिए और मोदी जी आना चाहिए.
या जो लोकसभेचं निवडणूक इलेक्शन झालं याच्यात नवनीत ताई ह्या विजयी होणार हे आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे.
अभी चार तारीख को बलवंत भाऊ वानखेड़े का इंतजार है.
तुम्हाला असं वाटतं की खरीच तेच निवडून येणार?
हा, सगळ्यांच्या तोंडातून तर ते म्हणजे पंजांनाच वोट दिलं म्हणून असं वाटतं.
अमरावती में इस बार कंपटीशन तो बहुत टफ था, पर जैसे मोदी लहर देखते हुए ऐसा लग रहा है कि बीजेपी का प्रत्याशी जीतना चाहिए. अभी देखते हैं तीन अपना चार तारीख को क्या नतीजे आते हैं तो.
अभी भी मोदी लहर लग रही है ऐसी आप?
हाँ, लग तो रही है बिल्कुल. कल एग्जिट पोल में भी जैसा दिखाई दे रहा था तो लग तो रहा है कि मोदी लहर है करके.
तर तिन्ही उमेदवारांपैकी जर म्हटलं तर आता काम तर आहे, आता पक्षांनी उमेदवारी दिली आहे, ठीक आहे, सगळ्यांनी आपापल्या परीने प्रचार केलेला आहे. परंतु आमचा जुना अनुभव हेच सांगतो की इथे अ, नवनीत राणाचा एक अ, स्वतःच एक त्यांचं वोट बँक आहे. अपक्ष म्हणून पण त्या निवडून आल्या होत्या. आता त्यांच्या मागे पक्षाचं पण पाठबळ आहे, तर पूर्ण शक्यता आहे की नवनीत राणा बऱ्यापैकी मतांनी इथे निवडून येतीलच.
सर्वप्रथम सांगायचं झालं तर तीनही उमेदवार आपल्या आपल्या ठिकाणी उत्कृष्टच आहे, परंतु मागील जो अनुभव पाहता आणि कसं असतं की आपली जी सत्ता आपल्या शहरात आहे, आपल्या राज्यात आहे, ती सत्ता जर मोठ्या प्रमाणात म्हणजे केंद्रात जर असेल तर आपला विकास हा दुय्यम पद्धतीने होतो. म्हणून अमरावतीच्या जनतेचा जर आपण कल पाहिला तर, तर हा नवनीत राणा यांच्याकडे जास्त आहे. भाजप इथे आहे, राज्यातही आहे आणि शेवटी केंद्रातही आहे, मोठ्या प्रमाणावर त्यांचा बोलबाला आहे. तर मला असं वाटतं की मागचा अनुभव पाहता, त्यांचे काम पाहता, त्यांनी आता ते मोठे मोठे प्रोग्राम्स घेतलेले आहे, जे म्हणजे हजारोच्या संख्येने जिथे लोक उपस्थित झाले, त्यांच्या भोजन व्यवस्था हे ते सगळे पाहता त्यांना मला तरी वाटते की त्यांना हरवणं जरा शक्य म्हणजे शक्य नाही होणार दोन्ही उमेदवारांना. टफ फाईट आहे असं नाही म्हणतात की वन साइडेड होईल, परंतु जसे की आता मेळघाट मतदारसंघ आहे किंवा मग बाकी जे आहे हे नवनीत राणाचा प्रचार करण्याचा जो वेगळा एक अनोखा आपला एक अनुभव आहे आणि वेगळी एक छाप आहे, त्या छापनुसार मला तरी वाटतं की नवनीत राणा यांना काही तोडच नाही, नक्कीच नवनीत राणाच येतील.
चांगलं काम आहे आणि नवनीत राणा हे रेकॉर्ड ब्रेक मतांनी निवडून येईल अमरावतीमध्ये असं मला वाटतं.
मला असं वाटते की तीन सीट उभी आहे, नवनीत राणा, दिनेश बूब आणि वानखडे साहेब. या मला वाटते की वानखडे साहेब निवडून येते आहे येते असं वाटते मला.
नरेंद्र मोदी बार बार यही बोल रहे, यही बोल रहे कि भाजपा भाजपा भाजपा, कि भाजपा तो अब आएंगी नहीं, आएंगी तो डायरेक्ट कांग्रेस आएंगी, पंजा आएगा.
यहाँ पे बहुत अच्छा काम हुआ है अमरावती में और पूरे हिंदुस्तान में अच्छा काम हुआ है, ऐसा नहीं है. मोदी जी मोदी जी का काम बहुत अच्छा है और यहाँ पे हमें पूरी उम्मीद है. अभी एग्जिट पोल में भी बीजेपी का ही बताया है तीन सौ पैंसठ से चार सौ सीट, तो हमको तो पूरी उम्मीद है यहाँ पे बीजेपी आएंगी.